तालुक्यात अक्षय तृतीया हा सण साजरा करण्यात आला. सकाळपासूनच बाजारपेठेमध्ये नागरिकांची गर्दी पाहावयाला मिळाली. बाजारपेठेमध्ये पत्रावळी, द्रोण, वाया, गवला, कचोला, घागर, कैरीचे दुकान थाटण्यात आले होते. खरेदी करण्यासाठी नागरिकांनी बाजारात एकच गर्दी केली होती. अक्षय तृतीया हा शुभ मुहूर्त समजला जातो. अक्षय तृतीयेला खरेदी करणे शुभ मानले जाते. आजचा हा दिवस म्हणजे आपले पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस मानला जातो. पूर्वजांनी दिलेल्या संस्काराप्रती आदर व्यक्त करण्याचा दिवस समजला जातो. आजच्या दिवशी आपल्या पूर्वजांची आठवण करून त्यांचे पूजन करून त्यांना शेवया, पापड, पणे व त्यांच्या आवडीचे पदार्थ तयार करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. या सणामागे पूर्वजांनी काही विचार करून सण साजरा करण्याला सुरुवात केली असे काही नागरिकांचे म्हणणे आहे. तापमान वाढ होत असल्याने शरीराला काही थंडपणा मिळावा यासाठी आजच्या या जेवणात आयुर्वेदिक औषधीयुक्त पदार्थांचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे काही नागरिकांना वाया, पत्रावळी, गावला, कचोला, घागर, कैरी यासारखे वस्तू विकून त्यांना रोजगारसुद्धा प्राप्त होतो असे काही नागरिकांनी प्रतिक्रिया दिली आहे.
पितृमोक्ष अमावस्या म्हणून एक काहीतरी आज दिवस आहे चांगला आणि आपले जे पितृ बुजुर्ग लोक जे होते, आपले वडिलोचित, त्यांना आज मनाभावाने आज त्यांना घास टाकण्याचा हा दिवस आहे. मराठमोळ्याचा हा फार भावनाचा दिवस आहे आज. त्यामुळे सगळे मार्केटमध्ये आज सगळी तयारी खरेदी सुरू आहे. प्रत्येकजण आपापल्या परीने त्यासाठी तयारी करून राहिला आहे आणि हा सगळा चांगला दिवस दिलीपभाऊ सूर्यवंशी आणि माझ्या परिवाराकडनं चांगल्यांना सुखद जा, चांगलं जावं आणि मनाभावाने आईवडिलांचे सेवेत घास रुजू करावा ह्याच शुभेच्छा.
न नमस्कार. आज अक्षय तृतीया आणि सोबतच परशुराम जयंती. सर्वांना अक्षय तृतीया आणि आणि परशुराम जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस म्हणजे आपले जे पूर्वज आहे, पूर्वजांना त्या प्रती त्यांनी आपल्यासाठी जे काही केलं आहे, आपल्याला जे संस्कार दिले आहे त्याप्रती कृतज्ञता व्यक्त करणे, आदर व्यक्त करणे, त्यासाठी आपण हा आनंदाने हा साजरा करतो. या सणामागे आपण जर विचार केला तर आपल्या पूर्वजांनी प्रत्येकजणाचा आर्थिक विचार केला. प्रत्येकजण जे आ- खालचे जे आहे, आपण पत्रावळी विकणं, द्रोण विकणं, गहुला, कचुला, वाळा, म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याचं कसं भलं होईल या निमित्ताने आर्थिक संपन्न हाही याचा उद्देश आहे. आणि आपल्याला तू जो कोण आहे, स्वतःचा अहंकार तुझ्यात राहू नको. तू आज कोणामुळे आहे तर आपले हे जे पूर्वज आहे, या पूर्वजांनी तुझ्यासाठी जी शिदोरी आतापर्यंत पोचवली आहे, यासाठी हा आपला एक सण आहे आणि त्याच्यामुळे आप सर्वजण हा सण आनंदाने साजरा करतात.
AS news महाराष्ट्राकरिता धामणगाव रेल्वे येथून प्रतिनिधी संतोष वाघमारे.